अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाच्या वतीनं 1 लाख मराठा लाभार्थ्यांचं लक्ष्य नुकतंच पूर्ण करण्यात आलंय. महामंडळाच्या वतीनं 1,00,014 लाभार्थ्यांना 8,320 कोटी रुपये कर्ज म्हणून मंजूर झालेत. यापैकी 90,583 लाभार्थ्यांना व्याज परतावा सुरू झालाय, तर 810.78 कोटी इतकी रक्कम व्याज परतावा म्हणून देण्यात आली आहे. आजवर मराठा लाभार्थ्यांना शासनाकडून मिळालेल्या कर्जाऊ रकमेचा हा नवा विक्रम आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेंच्या महायुती सरकारनं मराठा समाजाच्या उन्नतीसाठी सातत्यानं घेतलेल्या परिश्रमांचा हा परिपाकच म्हणावा लागेल. अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाची 1998 मध्ये स्थापना करण्यात आली. आर्थिकदृष्ट्या मागास असलेल्या घटकांपर्यंत, विशेष करून बेरोजगार तरुणांपर्यंत पोहोचून त्यांना सक्षम बनवणं, योजना राबवून रोजगाराच्या आणि स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणं, आर्थिकदृष्ट्या मागास घटकांचा सामाजिक विकास घडवून आणणं यासारखी काही उद्दिष्ट महामंडळानं तेव्हा डोळ्यापुढे ठेवली होती. मात्र मध्यंतरीच्या काळात या महामंडळाकडे आणि त्याच्या उद्दिष्टांकडे दुर्लक्ष झाल्यानं महामंडळाच्या योजना लोकांपर्यंत पोहोचू शकल्या नव्हत्या. मात्र माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्याची धुरा हाती घेतल्यानंतर या महामंडळाकडे विशेष लक्ष पुरवलं. राष्ट्रीयकृत आणि सहकारी बँकांमार्फत कर्ज पुरवठा मिळण्यासाठी सर्व संबंधितांच्या सातत्यानं बैठका घेणं असो किंवा राज्य सरकारच्या अर्थ विभागानं व्याज परतावा वेळेत करणं असो, याकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लक्ष दिलं. त्यामुळेच आज 1 लाखांहून अधिक मराठा लाभार्थ्यांना कर्ज पुरवठा सुरळीत होऊ शकला.